अस्सलामु अलैकुम आणि सस्नेह नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये जुन्नर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये नगरसेविका पदासाठी महिला गट मी ॲडव्होकेट सलमा जावेद सय्यद अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या सेवेसाठी उभी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र पावनभूमीवर वसलेलं जुन्नर आणि या शहरातील प्रभाग क्रमांक चार आज एका कार्यक्षम, सेवाभावी आणि निडर उमेदवारामुळे चर्चेत आहे. अपक्ष उमेदवार म्हणून लोकांसमोर आलेल्या या व्यक्तीचं नाव आहे ॲडव्होकेट सलमा जावेद सय्यद. B A, L L B आणि डिप्लोमा इन ह्युमन राईट्सचे शिक्षण घेतलेल्या सलमा मॅडम कायद्याची जाण, समाजाची समज आणि जनतेच्या हक्कांसाठी नेहमी आघाडीवर. सलमा मॅडमना सामाजिक कार्याची प्रेरणा मिळते ती आपल्या कुटुंबाकडून. त्यांचे सासरे हाजी अमीर हाजी इब्राहिम सय्यद गोरगरिबांचे शिक्षण, सामाजिक मदत आणि लोकसेवा यासाठी त्यांना अनेक मानसन्मान मिळाले. सामाजिक कार्याच्या प्रवासात मार्गदर्शन दिले ते स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांनी, तर साथ नेहमी खंबीरपणे पती जावेद हाजी अमीर सय्यद यांची. महिला सक्षमीकरण हे सलमा मॅडमच्या कामाचे मुख्य बिंदू. तनिष्का व्यासपीठातून मार्गदर्शन, तुळजाभवानी प्रतिष्ठान मार्फत न्यायासाठी लढा आणि मुस्लिम महिला एकता मंच स्थापन करून शेकडो महिलांचे प्रश्न सोडवण्याची सामाजिक जबाबदारी त्यांनी पार पाडली. दिव्यांग, विधवा आणि गरजूंना मदत, नंदनवन संस्थेमार्फत सेवा आणि शासकीय योजनांमधून सहाय्य. सलमा मॅडमच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अनेकांना मदतीचा हात मिळाला. जनतेला न्याय मिळावा, त्यांचे हक्क वाचावेत या कामात सलमा मॅडमनं तडजोड कधीच केली नाही. स्वभावाच्या बाबतीत सलमा मॅडम स्पष्ट सांगतात, ना विकले ना झुकले, प्रामाणिकपणे उभे राहिले, हीच माझी खरी कमाई आणि यावरच माझी वाटचाल उभी आहे. अपक्ष म्हणून उभी असलेली उमेदवार म्हणून कोणताही पक्षीय दबाव नाही, फक्त आणि फक्त प्रभागाचा स्वच्छ, पारदर्शी आणि ठोस विकास. हक्कांसाठी लढणारी, महिलांसाठी काम करणारी आणि गरजूंना आधार देणारी ही उमेदवार जुन्नर प्रभाग क्रमांक चार मधील सर्वांसाठी एक विश्वासाचा आधार आहे. आपली जनसेविका ॲडव्होकेट सलमा जावेद सय्यद, अपक्ष उमेदवार, प्रभाग क्रमांक चार, जुन्नर नगर परिषद.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.